सत्या मंजूच्या हळदीत आला मोठा ट्विस्ट, सत्याचा राग झाला अनावर. constable manju या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सोबत आता फायनली सत्या आणि मंजूचं लग्न ठरलेलं आहे. दोघांच्या लग्नाचा कार्यक्रम फिक्स झालेला आहे. त्यानंतर मात्र लग्नाच्या रीती सुरू झालेल्या आहेत. पण यात आता येणाऱ्या एपिसोड्समध्ये आपल्याला ट्विस्ट बघायला मिळणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळते की सत्या मंजूची हळद सुरू आहे. हळदीत दोघांचा धमाकेदार डान्स आणि एंट्री सुद्धा बघायला मिळत आहे. पण यानंतरच दोघांना हळदी लागते. सत्या मंजू खूप खुश असतात. घरातले सगळे सुद्धा त्यांच्या सुखात आनंदी असतात. पण तेवढ्यातच सत्याला हळद लावायला होते सत्याच्या आईची एंट्री. मम्मी साहेबला तिथे बघून सगळे शांत होतात. पण सत्याचा राग मात्र वाढत चाललेला आहे. त्याचा संताप अनावर होतो आणि तो सगळ्यांसमोर मम्मी साहेबांना खडे बोल सुनावतो. त्यांना म्हणतो की इथे कुठल्या हक्काने आली आहेस तू? तुझं माझं काही नातं नाही आहे आणि माझ्या आनंदाच्या क्षणात मला तू नकोयस आणि माझ्यापासून दूर राहिलीस तू तरच बरं आहे. सत्या खूप रागावतो. हे सगळं बघून मंजू सुद्धा हैराण आहे आणि ती सुद्धा खूपच अपसेट झालेली दिसत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मम्मीच्या येण्याने दोघांच्या हळदीत ट्विस्ट येणार का आणि सत्या मम्मी साहेबांचं नातं मंजू कसं ठीक करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.